कुठलंही काम करणं कमीपणाचं वाटून घेऊ नका, पडेल ते काम करण्याची आपली तयारी असली पाहिजे. त्याच्यातून आपण त्या ठिकाणी सोनं निर्माण करू. आज मार्केट कमिटी, मी आपल्या दूध संघावर येतो आधी. दूध संघ खाजगी एवढ्या संस्था निघाल्या, दूध संघाला मी किती कोटी रुपये देतो? नंदन पशुखाद्याचा कारखाना करायला पंचेचाळीस कोटी रुपये राज्य सरकारकडनं मी तिथं देतो. मला सहकार मोडायचं असतं तर मी दिले असते. पंचेचाळीस कोटी कशाला म्हणतात? अरे काय गप्पा मारता अजित पवार, सहकार मोडायला निघाले. मधी रेट कमी झाले कोजनचे, दीड रुपये अनुदान दिला तुम्हाला, त्याच्यातनं जवळपास सात आठ पावणे आठ कोटी रुपये मिळाले. शंभर रुपये भाव तुमचा वाढला, टनाला शंभर रुपये भाव वाढला. हे अजित पवारनी करून दाखवलं. मला मंत्रिमंडळाने साथ दिली आणि काय सांगतात, अरे मी उद्याच्या पाच वर्षामध्ये असा कारखाना चालवणार आहे, मी कुठल्याही खरं तर जे संचालक झाले नाही किरण, तू स्वतःला धन्यवाद दिले पाहिजे, राहुल तू पण धन्यवाद दिले पाहिजे. यावेळेस संचालकाच्या हातात काही ठेवलेलं नाही. गाडी वापरायची नाही, गेस्ट हाऊसला चहाशिवाय काही द्यायचं नाही, चहाशिवाय काहीच द्यायचं नाही, चहा आणि पाणी आणि फार तर ज्यूस. आणि मी कुणी चुकलं तर काय करतो महाराष्ट्राला माहिती. एखाद्याला नाही निवडून यायचं म्हटलं तर मी काय करतो हे पुरंदरनी पण बघितले आणि शिरूरनी पण बघितलेलं आहे. त्यामध्ये मी आपल्याला सांगतो की या संचालकांना कुठलाही, मी आता सांगितलं तर काही खरेदी विक्री संघाचं राहिलं बाबा नाही, मार्केटचा, मार्केटला पहिलं सुनील तुझ्या चेअरमॅनच्या वेळेस किती कोटी रुपये दिले? ते त्या पंचेचाळीस कोटी का किती? बेचाळीस कोटीचं pre cooling unit, cold storage ते सगळं उभं राहिले, राहिले की नाही? आणि आता त्याला किती दिले? मार्केट कमिटी, मार्केट कमिटीला भव्य शैक्षणिक संकुल उभं करायला कारण व्यापारी संकुल पन्नास कोटी रुपये दिले मार्केट कमिटीच्या अकाउंटला आले. अरे अजित पवारला सहकार मोडायचा असता तर पन्नास कोटी दिले असते, त्याच्या आधी पंचेचाळीस कोटी दिले असते, एवढे पेट्रोल पंप दिले असते. काय उचलली जी लावली टाळ्याला, उगीच वडीलधारी आहे म्हणून आम्ही आदर राखतो, काही बरायला लागला काय? काही सांगताय?